नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना? तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता लग्नासाठी स्टेजवर जात आहेत.
ज्यांना कोणाला Mangalashtake म्हणायचे आहे त्यांनी कृपया स्टेजवर या. ज्यांना कोणाला Mangalashtake म्हणायचे असतील तर त्यांनी कृपया स्टेजवर यायचं आहे. अंतरपाट तयार कर. अंतरपाट धरण्यासाठी टोपी परिधान केलेले दोघे जण आपल्याला लागणार आहेत. अंतरपाट धरण्यासाठी टोपी परिधान केलेले दोघे जण आपल्याला लागणार आहेत. टोपी परिधान केलेले दोघे जण आपल्याला अंतरपाट धरण्यासाठी लागणार आहे. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं ओझरं ग्रामे रांजण संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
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 कस्तूरी तिलकं ललाट पटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकं करतले वेणु करे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कंठे च मुक्तावळी। गोपस्त्री परिवेष्टति विजयते कुर्या सदा मंगलम शुभलग्न
सावधान। माच्या पा सुनिचारिते नरहरी पर्यंत झाले कृती ते वा मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात मगतो द्वापारिता आठवान श्री कृष्णा कलिमाची बौद्ध नववा कलंकी पुढे दावा शुभ लग्न.
शुभमंगल सावधान. आले मूल म्हणूनिया प्रथम जे कन्या निघे सासरी माता घालुनी भूषणे म्हणतसे संभालत केसरी माली कुमलावुनी फलनवे ओटी मध्ये घातले माला दव आसु जाई गालांवरी पातळ शुभमंगल
सावधान.
शास्त्रीय श्रमाचार जे कथियले त्या माझी जो उत्तमा देतो स्वार्थ परास जोडुनी नरा ऐसा गृहस्थाश्रमान झाली बद्धता या विवाह विधीने स्वीकारुनी सौख्यदान मांगल्य प्रद सावधान रवत्या कुर्या सदा मंगलम शुभलग्न
शुभसावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरवन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगल शुभमंगल।
शुभमंगल सावधान। मोठे दो कोटी फणींद्र बरवा भाली शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागरी रुणझुणी प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा.
कुर्यात् सदा. मंगलं शुभलग्नं.
शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा घेऊन या वाघरा गृहयोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्यात् सदा. मंगल शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान. असित गिरगंस्यात् कचन सिंधुपात्रे सुरतरवर शाखा लेखनी पत्रमूर्वी लिखत यदि गृहीत्वा शारदा सर्वकाल तदपि तव गुणानामीश पारण्याति शुभमुहूर्त. यन्मङ्गलं महेन्द्रस्य प्राप्तदेव समागमे ऋषिभिः स्तूयमानसे तत्र भवतु मङ्गलं शुभमुहूर्त. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते ते गृहरामि सुमुहूर्त.
हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.